दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
गेल्या 23 वर्षांची परंपरा कायम राखत इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूलच्या 24व्या वर्षी गणरायाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. घोडे असलेल्या आणि सुंदर सजवलेल्या रथातून श्री गणरायाची मिरवणूक दावत चौकापासून सुरू झाली. पतंजली मार्ट, गोविंद श्री, डी मार्ट या मार्गानं येऊन ही मिरवणूक शाळेमध्ये संपन्न झाली. मिरवणुकीच्या सुरुवातीला आमदार सुभाष देशमुख, पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे आणि इंडियन मॉडेल स्कूलचे अध्यक्ष AD Joshi sir, सचिव अमोल जोशी सर, सचिवा सायली जोशी मॅडम, ईशा जोशी, आर्य जोशी यांच्या हस्ते श्रींचं पूजन करून करण्यात आली. उत्तम गुणवत्तापूर्ण आणि आधुनिक शिक्षण देण्याबरोबरच आपल्या संस्कृतीचा वारसा पुढील पिढ्यामध्ये रुजवण्याचं कार्य इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूलनं कायमच ठेवलं आहे. Indian Model School, State Board, CBSE Model Public स्कूलमधील इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी ढोल सादरीकरण केलं. नऊवारी साडी, फेटा, महाराष्ट्रीयन साज घातलेल्या विद्यार्थिनींनी तसंच पारंपरिक वेशभूषा केलेल्या आणि फेटे बांधलेल्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरामध्ये पुणेरी ढोल पथकाचं अप्रतिम सादरीकरण केलं. पुणेरी ढोल पथकामध्ये नऊवारी साडीतील पारंपरिक वेशभूषा केलेल्या आणि लाल रंगाचा फेटा घातलेल्या विद्यार्थिनी शोभून दिसत होत्या. या प्रसंगी इंडियन मॉडेल स्कूलच्या प्राचार्य अपर्णा कुलकर्णी, ममता बसवंती, अचला रारचला, आदिती कुलकर्णी, सुजाता बुट्टे, मानसी जोशी, स्वाती कारंडे, गौरी दाता, रुही काझी, AD Joshi junior कॉलेजचे प्राचार्य प्रवीण देशपांडे आणि मनोज साळुंके उपस्थित होते. ही मिरवणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी इंडियन मॉडेल ग्रुप ऑफ स्कूलचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसंच प्रशांत पुणेकर, राहुल बिटोडकर, अभिजित सोनके, नितीन बिराजदार, रमेश अंजिखाने, सुनील फुलवाडे यांनी विशेष परिश्रम घेतले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.